नांदेड : विजय शाह यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे आंदोलन. भाजपचे विजय शाह यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा आज नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आलाय. काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोर विजय शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते उपस्थित होते.
शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बाहेर जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत विजय शहा यांनी जो आमची सोफिया कुरेशी यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आपण बघू शकता, जेव्हा पहलगाममध्ये अतिरेक्यांनी जेव्हा भारतातल्या नागरिकांना ठार मारलं, त्याच्यानंतर भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये जाऊन एअर स्ट्राईक करून तिथल्या दहशतवाद्यांना संपवण्याचं काम केलेलं आहे. हे अत्यंत कामगिरी स्तुतिपूर्व आहे आणि चांगला उपक्रम आहे. आणि या ठिकाणी माननीय राहुलजी गांधी यांनी त्या लष्कराचं अभिनंदन केलं होतं अशा कारवाईबद्दल. पण भारतीय लष्कराबद्दल असं वक्तव्य करणं हे भाजपच्या नेत्यांचं वारंवार आपण बघू शकता. लष्कराबद्दल वक्तव्य करणं किंवा महापुरुषाबद्दल वक्तव्य करून अशी बदनामी करणे किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हे भाजपचं कामच झालेलं आहे असं मला वाटतं. नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व काँग्रेसजन मिळून विजय शहा यांचं जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत.